जेष्ठ समाजसेविका Sudha Murthy यांना राष्ट्रपतींनी राज्यसभेवरती नियुक्ती केलेली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या संदर्भात स्वतः त्यांच्या एक्स अकाउंटवरून ही माहिती दिली. Sudha Murthy या Narayan Murthy जे इन्फोसिसचे सहसंस्थापक आहेत त्यांच्या पत्नी आहेत. त्याचबरोबर Sudha Murthy यांची दुसरी ओळख म्हणजे त्यांची मुलगी Akshata Murthy या ब्रिटनचे पंतप्रधान ऋषी सुनक यांच्या पत्नी आहेत. आपण पाहिलं तर Sudha Murthy ह्या लेखिका सुद्धा आहेत. त्यांची अनेक पुस्तकं जी आहेत ती हिंदी, मराठी असतील किंवा इंग्लिशमध्ये या तिन्ही भाषेत प्रदर्शित प्रकाशित झालेली आहेत. आणि आज Sudha Murthy जागतिक महिला दिनाच्या दिवशी जी आहे ती या नियुक्ती संदर्भात दे, दे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडनं ही आहे ही घोषणा करण्यात आलेली आहे. पंतप्रधानांनी जे एक्स अकाउंटवरून ट्विट केलंय त्याच्यामध्ये असं लिहिलंय की मला आनंद होत आहे की Sudha Murthy यांना भारताच्या राष्ट्रपतींनी राज्यसभेसाठी जे आहे ते नामांकित केले. त्यांचे सामाजिक कार्य, परोपकार आणि शिक्षण यासह विविध क्षेत्रात सुधाजींनी जे योगदान अतुलनीय योगदान दिले आहे ते प्रेरणादायी आहे. त्यामुळे राज्यसभेतील त्यांची उपस्थिती ही आपल्या नारी शक्तीचा एक शक्तिशाला शक्तिशाली पुरावा असेल, जी आपल्या देशाचे नशीब घडवण्यात महिला आणि महिलांची ताकद आणि क्षमता दर्शवते. अशा प्रकारे मी त्यांना संसदीय कार्यकाळासाठी शुभेच्छा देतो असं सुद्धा जे आहे ते मोदींनी आपल्या ट्विटमध्ये लिहिलेलं आहे. त्यामुळे Sudha Murthy यांना राष्ट्रपती नियुक्त ज्या बारा जागा असतात त्यातून जे आहे ते समाजसेवा या कॅटेगरीमधून जे आहे ते राज्यसभेमध्ये नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यामुळे ही सुद्धा दिवसभरातील महत्त्वाची बातमी होती. दरम्यान अशाच महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत mahatalks लाईव्हच्या माध्यमातून घेऊन येत असतो. त्यामुळे देशभरातील आणि राज्यभरातील राजकीय आणि इतर महत्त्वाच्या बातम्यांचे अपडेट घेण्यासाठी तुम्ही आमच्या mahatalks या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद.